नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी कल्याण पश्चिम येथील दोन लाखाहून अधिक मताधिकांचा निर्धार महायुतीने केला आहे. नुकत्याच झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजपचे माजी आमदार आणि कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र पवार यांनी हा विडा उचलला असून या दोन लाखाहून अधिक मताधिकांच्या दिशेने महायुतीचे जोरदार तयारी सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना भाजपकडून भिवंडी लोकसभेसाठी सलग तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली असून यापूर्वीच्या त्यांच्या दोन्ही विजयामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या दोन्ही वेळेला कल्याणकरांनी कपिल पाटील यांच्या पारड्यात भरभरून मते देत त्यांना विजयाचा मार्ग सुकर केला आहे. तर यंदा कपिल पाटील यांच्या विजयाची केवळ हॅट्रिक नव्हे तर रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून देण्याचा निर्धार भाजपसह शिवसेना, मनसे, आर पी आय, राष्ट्रवादी काँग्रेस, लहुजी संघटना या महायुतीने केला असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार आणि कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र पवार यांनी दिली आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमेतील विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, प्रकाश भोईर यांनी एकत्रितपणे अतिशय जोरदार तयारी सुरू केली आहे. तर आम्ही केवळ तयारी सुरू केली नाहीये, तर आमच्या विजयासाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक लहान लहान गोष्टी लक्षात घेऊन त्या दृष्टीने मायक्रो प्लॅनिंग करीत असल्याचेही नरेंद्र पवार यांनी स्पष्ट केले. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमेत येणाऱ्या अडतीस प्रभागातील कार्यकर्त्यांची बैठका घेण्यात येत आहेत. या सर्व बैठका महायुतीतील इतर घटक पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात येत असून त्यामध्ये कार्यकर्त्यांना सखोल मार्गदर्शन केले जात असल्याचेही माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी सांगितले. दरम्यान दोन लाख मताधिक्यांच्या निर्धाराला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भाजपसह महायुतीतील इतर घटक पक्षांनी जोरदार कंबर कसल्याचे दिसून येत आहे. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.